महाराष्ट्र शिक्षक परिषद dindori शाखेच्या माध्यमातून जिल्हा कार्यवाहक सरचिटणीस रावसाहेब जाधव यांच्या नेतृत्वात तालुकाध्यक्ष, सरचिटणीस व सर्व पदाधिकारी यांच्या वतीने dindori येथे शिक्षक परिषदेचे पंचायत समिती प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. सेवा पुस्तक पडताळणी, शिक्षकांची वेतन व इतर फरक बिले, एक स्तर वेतन निश्चिती, सेवा ज्येष्ठता यादी व फरक बिलांबाबतच्या अनियमिततेसंदर्भात निवेदन देण्यात आले आहे. यावेळी जिल्हा संघटन मंत्री योगेश जाधव, तालुकाध्यक्ष सुभाष बर्डे, तालुका सरचिटणीस कार्यवाहक श्रावण भोये, तालुका कार्याध्यक्ष रवींद्र भरसट, कोषाध्यक्ष दादाजी अहिरे, सहकार्यवाहक यशवंत भामरे, कार्यकारी अध्यक्ष नितीन शिंदे, पदवीधर प्रतिनिधी सुधाकर नाठे आदी पदाधिकारी उपस्थित होते. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही महाराष्ट्र शिक्षक परिषदेच्या वतीने देण्यात आला आहे. Suresh Surashe, Express News Marathi, Nashik.
आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद शाखा dindoriच्या वतीने तालुकाध्यक्ष, तालुका सरचिटणीस व सर्व पदाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. महत्त्वाचा निवेदनाचा विषय होता सर्व्हिस पुस्तक पडताळणी, एक स्तर वेतन निश्चिती व एक स्तर फरक याबाबत अनियमितता झाल्याबाबतची तक्रार शिक्षक परिषदेला प्राप्त झाली. यामध्ये महत्त्वाचा विषय सेवा पुस्तक पडताळणी ही सेवा ज्येष्ठतेनुसारच झाली पाहिजे, परंतु तसं झालेलं दिसलं नाही. आता सेवा ज्येष्ठता याद्या प्रसिद्ध करायला लावलेल्या आहे आपण आणि त्यानुसार उर्वरित सेवा पुस्तकांची पडताळणी होणार आहे. दुसरं, एक स्तर वेतन निश्चितीचा जो एक स्तर वेतन निश्चिती आणि फरक जो आहे त्याची सिनियरिटीनुसार यादी प्रसिद्ध करायची आणि त्यानुसार एक स्तर वेतन निश्चिती करायची, त्यानुसारच फरक काढायचा आहे त्यांचा. आणि इथून मागे जे फरक बिलं काढले गेले ते सुद्धा सिनियरिटीनुसार झाले नाही, अनियमितता झाली, याची चौकशीची आम्ही मागणी केली आहे आणि संबंधित जबाबदारी आणि कारवाई संदर्भात मागणी केलेली आहे. तर त्यांची सिनियरिटीनुसार बिलं काढले गेले पाहिजे, निवड श्रेणी किंवा इतर जे फरक बिलं आहे ते, अशी महत्त्वाची मागणी आज गट शिक्षण अधिकारी कार्यालयामध्ये केली. आणि याच निवेदनाच्या प्रती माननीय गटविकास अधिकारी, माननीय शिक्षण अधिकारी, माननीय सीओ मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक यांनाही आम्ही या प्रती देणार आहे. आणि या निवेदनानुसार कडक अंमलबजावणी कार्यालयात व्हावी, नाहीतर शिक्षक परिषद या ठिकाणी तीव्र आंदोलन करील आणि वरिष्ठांकडे लेखी तक्रार कार्यालयाची करील, अशी स्पष्ट कल्पना माननीय गट शिक्षण अधिकारी साहेब यांना आम्ही दिली आणि त्यांनी ते मान्य केलं. अशा पद्धतीने आज या ठिकाणी हे निवेदन देण्यात आलेलं आहे.